हे दादा, ही रॉकेटचं पाकिट कितीला आहे ना?
बाराशे रुपयाला आहे.
खा तुझ्या आईची शपथ.
थांब, मी माझ्या मोठ्या भावाला विचारतो ही पाकिट कितला आहे, त्याला माहिती असतंय. ए दादा, इकडे रे.
काय?
हिला सांग बरं, ही पाकिट कितला आहे?
ही पाकिट बाराशे रुपयाला आहे.
खायची शपथ.
बरं, ती बाराशे जाऊ दे बाय, तू फक्त सहाशे रुपये दे.
खायची शपथ.
बरं, सहाशे राहू दे, तीनशे रुपये दे.
खायची शपथ, ही तीनशे ला आहे.
बर, तीनशे रुपये जाऊ दे, शंभर रुपये दे.
खायची शपथ, मी चाळीस रुपये देणार. मला वाटतंय ही तीस रुपयाला आहे.
निघ इथून.
खायची शपथ.
दादा, धरायला बंब लावूनच उडू.
खायची शपथ.